श्री महागणपती समाजसेवी संघटना वडनेर बुद्रुक संचलित जाईबाई येवले केंद्रीय आदिवासी आश्रम शाळा बाभुळवाडी या ठिकाणी आदिवासी समाजातील जवळजवळ 150च्या वरती मुलं शिकतात आणि ही मुलं अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. त्यांना शिकवण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचा स्टाफ आणि इथलं वातावरण अतिशय पोषक असून ही मुलं भविष्याच्या दृष्टीने आपल्या महाराष्ट्राच्या नव्हे भारताच्या भविष्याच्या दृष्टीने अतिशय उत्कृष्ट रीतीने इथं शिक्षण घेत आहेत आणि आपल्या दरवर्षी निकालाची परंपरा अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडली जाते. या ठिकाणी आदिवासी समाजातील भिल्ल, ठाकर, महादेव कोळी आणि फाशीपारधी या समाजातील जास्त मुलं शिक्षण घेतात. त्यांना फिडिंग इंडिया नवी दिल्ली या संस्थेच्या माध्यमातून सुद्धा जेवणाचा अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो. त्यामुळं अशा प्रकारचं शिक्षण घेत असताना या मुलांना खूप चांगल्या प्रकारचं भविष्य या ठिकाणी निर्माण केलं जात आहे. ही मुलं वंचित आणि अतिशय दुर्गम भागातून आलेली आहेत. ही मुलं वीटभट्ट्यांवर काम करणाऱ्या मजुरांची मुले आहेत. काही फाशीपारधी समाजातील मुलं ही ट्रॅफिकमध्ये भिक्षा मागणाऱ्या माणसांची मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात. त्यांना चांगल्या प्रकारचं वातावरण आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू तुम्हाला पाहिल्यानंतर निश्चित त्यांना या ठिकाणी चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळते आणि ह्या शिक्षणामुळं ती निश्चित आपल्या देशाचं, राष्ट्राचं भवितव्य भविष्यामध्ये चांगलं करतील आणि आपल्या समाजामध्ये जे काय चोरी असन, दरोडे असतील याचं प्रमाण कमी होईल आणि आपला समाज सुरक्षित संरक्षित रीतीने आनंदात वागेल अशी या ठिकाणी मला आशा वाटते. या मुलांनी चांगलं शिक्षण घेऊन चांगल्या पदावर कलेक्टर.